जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझाच्या जयघोषाने आज एक मे दोन हजार पंचवीस रोजी महाराष्ट्र दिन संपूर्ण महाराष्ट्रात उत्साहात साजरा होत आहे. त्याचबरोबर धुळे येथील Young Boys Educational and Industrial Circle संचलित मोहम्मदिया बॉईज उर्दू हायस्कूल व ज्युनियर कॉलेज ऑफ सायन्स व Islamic Day English Medium School यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित कार्यक्रमात सर्व शिक्षकांनी शाळेच्या प्रांगणात येऊन महाराष्ट्र दिन साजरा केला. यावेळी शाळेतील शिक्षक माननीय जमील कुरेशी यांच्या शुभ हस्ते महाराष्ट्र दिनानिमित्त ध्वजारोहण करण्यात आले. त्याचबरोबर दोन्ही शाळेतील विद्यार्थ्यांना निकालही वाटप केले गेलेत. यावेळी मोहम्मदिया बॉईज उर्दू हायस्कूलचे प्रभारी मुख्याध्यापक जाकीर शेख सर, जाहिद समद सर, जावीद इक्बाल सर तसेच इस्लामिक डे स्कूलच्या मुख्याध्यापिका निलोफर मिस व रश्मी मिस तसेच दोन्ही शाळेतले शिक्षक, शिक्षिका व शिक्षकेतर कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.